आज कारखान्यावरती आंदोलन सुरू झाले. 33 रुपये पहिले FRPचा पहिला हप्ता मिळालेला आहे, त्याच्या विरोधात आंदोलन चालू, 3500 रुपये मागणी करत. काय सांगा चाललेल्या आंदोलनाची परिस्थिती आणि कारखान्याची एकंदर कारभार तुम्ही नेमकी काय पाहता?
बोलायचं झालं तर आंदोलन करायचा हक्क सगळ्याला आहे. सभासदी आणि माझं सुद्धा म्हणणं असतं की जास्तीत जास्त भाव मिळावा, पहिला हप्ता मिळावा, पण सहकारात देता येत नाही. FRP 3270 रुपये होती तर 3300 रुपये दिले. तर आजच्याच परिस्थितीत आजच्या स्टेजला ते सगळं बरोबर आहे प्रशासनाचं, चेअरमन साहेबांचं, संचालक मंडळाचं. पण जर 3500 रुपये मागत असताना आपण प्रायव्हेट कारखाना नाही, जर प्रायव्हेट कारखाना 3500 देऊ शकतो त्याला कारण असं आहे की उद्या जर साखरेचे दर फ्लक्च्युएशन राहिले, कमी जास्त राहिले, त्याला जबाबदार प्रायव्हेट कारखाना स्वतः राहतो. पण ही सहकार आहे, इथं जर कमी जास्त दर झाले, आपण आज 3500 रुपये दिले, उद्या दिवाळीत काय देणार, दर कमी राहिले तर काय करणार, ही जबाबदारीची जाणीव चेअरमन साहेबांना, संचालक मंडळाला असते. म्हणून तो निर्णय आजच्या घडीला तर तो योग्य आहे. नंतर जर राहिल्यानंतर नंतर भाव आपण देतोच ना, दुसरे कारखाने देत नाही, असंच माझं म्हणणं आहे वैयक्तिक.
परंतु कायद्याचा आधार घेतला जातो, FRP दिली जावी असं
कायद्याच्या आधारे कायद्याच्या आधाराप्रमाणे FRP पूर्ण आहे, 3270च बसती आणि ती व्हॅलिड आहे. जर 3270च्या खाली एक रुपया जरी आज दिला असता तरच अधिकार होता की आम्हाला कारखान्या स्थळावर जाऊन आंदोलन करायचं, असं माझं तर वैयक्तिक म्हणणं आहे. त्यांना त्यांच्या शुभेच्छा त्यांच्या आंदोलकांना.
एकंदर बघा, आता 6 ते 7 महिने होत आले निवडणूक झाल्यानंतर, काय एकंदर कारखान्याची परिस्थिती काय आणि कारभाराबद्दल काय?
काल परवाचा जो कारभार होता आणि आजचा जो कारभार आहे निश्चितच चांगला आहे. आज निस्वार्थी भावाने सगळे संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन सगळे काम करतात, हे डोळ्याने दिसतं ना, सांगायला थोडीच लागतं. आज आमचे विजय आप्पा तावरे ते रोज टँकच्या कामावर होते, त्यांनी टँक उत्कृष्ट प्रमाणे स्वतः घरचं काम आहे म्हणून करू. नितीन शेठ सातवले त्यांच्यावर तर टीका झाली भरपूर, पण आज त्यांनी रोज रात्री 2:30 वाजता येतात आणि सकाळी 7 वाजेपर्यंत थांबतात. आज त्याचा रिझल्ट असा आहे, योगेश भैया रोज सकाळी येतात, तर अख्खा कारखान्यात राहून त्यांचा फार अभ्यास झालाय, मशिनरी कारखाना, अहो रिकव्हरी एक नंबर आहे जिल्ह्यात, मग त्याचाच होतं का ना, रिकव्हरी टॉप आहे जिल्ह्यात, त्याचा अर्थ की काम चांगलं, रिकव्हरी चांगली म्हणजे पैसे मिळणार आहेत आम्हाला जास्त, हा सरळ सरळ गणित आहे. दादांमुळे कितीतरी पटीने आम्हाला फायदा होणार आहे. संचालक मंडळाला दादांना ते स्टेजवरनं बोलता येत नाही, त्याला त्यांना अडचणीत राजकीय सामाजिक त्यांच्या राजकारणाच्या अडचणीत की दुसरे कारखाने म्हणणार दादा तिथे एवढं एवढं करतात. दादांमुळे कितीतरी कोटी रुपये आमच्या आज वाचले आणि अजून वाचणार आहे. आणि महाराष्ट्रात आम्ही एक नंबर हया रिकव्हरीला भाव देणार आणि देतील ह्याची खात्री. हा राहिली गोष्ट, जर चुकीचं काय तुम्ही जर मला म्हणला कारभाराविषयी तर एवढंच सांगतो, कामगार भरती हा एक ज्वलंत प्रश्न आहे.
म्हणजे एकंदर पाहता राज्यातील उपमुख्यमंत्री दादांच्या मार्गदर्शनात कारखाना व्यवस्थित चालला असेल.
एक्सेस कामगार नकोय. हा दिसताना आता सत्य परिस्थिती आहे आणि ही मान्य केली पाहिजे. फक्त आता चूक.